मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरकरांनो सावधान. आपण मेडिकल स्टोअर्समध्ये जाता, औषधे घेता, याच दरम्यान काही मेडिकल संचालक आपली आर्थिक फसवणूक कशी करतात हे पहा आणि सावध व्हा. जागो ग्राहक जागो. समाजात आजही काही व्यावसायिक क्षेत्रे आदरास प्राप्त आहेत. शिक्षक, डॉक्टर, मेडिकल स्टोअर्स हे त्यापैकी एक. कोरोना संकट काळात सातपूरच्या डॉक्टर बांधवांनी आणि मेडिकल स्टोअर संचालकांनी जे योगदान दिले ते कौतुकास्पदच आहेत. तरीही प्रत्येक क्षेत्रामध्ये काही उर्दामाजी काळेगोरे असतात आणि किरकोळ लाभासाठी ग्राहकांची फसवणूक करतात. त्याचा हा पुराव्यासह किस्सा. सातपूरच्या अशोकनगरमधील एका डॉक्टरांनी रुग्णाला तपासून काही औषधे लिहून दिली. संबंधित रुग्ण या मेडिकल स्टोअर्समध्ये गेले. मेडिकल स्टोअर संचालकाने प्रिस्क्रिप्शन वाचले, गोळ्या औषधे काढली आणि पारंपरिक खाकी कागदी पिशवीच्या मागे हिशोब लिहिला आणि एकूण बिल 360 रुपयांची मागणी केली. संबंधित ग्राहकाने फोनपेने 360 रुपये पाठविले. त्यानंतर या ग्राहकाने मेडिकल स्टोअर संचालकाकडे पक्क्या बिलाची मागणी केली. त्यावेळी मात्र मेडिकलवाला गांगरला, कारण सर्व औषधांचे एकूण बिल 360 रुपयांपेक्षा कमी होत होते. मेडिकलवाल्याने चक्क 13 रुपये जास्त घेतले होते. त्यामुळे पक्के बिल देण्यासाठी वेळ काढूपणा सुरू झाला. अखेरीस 347 रुपयांच्या बिलामध्ये तब्बल 13 रुपये जास्त घेतल्यानंतर मग मेडिकल स्टोअर संचालकाची मल्लीनाथी सुरू झाली. सातपूरकरांनो, विचार करा. मेडिकल स्टोअर संचालक बी फार्म, डी फार्म असतात आणि त्यांच्यावर रुग्ण डोळे झाकून विश्वास ठेवतात. परंतु दिवसभरात अशा किती रुग्णांची आर्थिक फसवणूक होत असेल आणि अशी फसवणूक जाणीवपूर्वक होत नसेल हे कशावरून? मेडिकल स्टोअर संचालकांनो, आपण सर्व सन्मानचे मित्र आहात, हितचिंतक आहात, तरीही आपल्यातल्या काही मंडळींमुळे विनाकारण सर्वांचीच बदनामी होते. सातपूर विभाग हा कामगारांचा, कष्टकऱ्यांचा परिसर आहे. प्रत्येक जण एक एक रुपयासाठी झुंजतो. अशावेळी प्रत्येक रुग्णाकडून असे 12-15 रुपये जर उकळले जात असतील तर महाराष्ट्र शासनाच्या अन्न आणि औषधी प्रशासनाने संबंधितांना समज द्यावी. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.